नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहेत मुक्ताबाईचा तिरहुत सोहळा, म्हणजे मुक्ताबाई अंतर्धान पावले तो दिवस. तर आज आमच्या घरी म्हणजे माझ्या आजी आणि मी आम्ही जात आहोत मंदिरात. तर मुक्ताबाईसाठी ओटी घेतलेली आहे, साडी वगैरे असं. तर आजी आम्ही मंदिरात जायला निघालो. रस्त्याने एक मंदिर आहे, नागोबाचं मंदिर आहे ते. तर सर्वात आधी आम्ही तिथं दर्शन घेतलं. हे बघा, शचीने सुद्धा तिथं दर्शन वगैरे घेतलं. हे बघा, ते पाटी नागोबाची पाटी असते. तर अशी पाटी आहे, तिथं नाग आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोहोचलो मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये. हे बघा, असं आहे आमच्या गावातील मुक्ताबाईचे मंदिर. मुक्ताबाई वगैरे आमच्या गावामध्ये मुक्ताबाईच्या तिरहुत सोहळ्याच्या निमित्ताने 7 दिवसाचे भागवत ठेवलेले होते. तर तिथं गावातून वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे सर्वजण असे सकाळ संध्याकाळ पंगत देत होते. तर आज माझ्या घरून म्हणजे माझ्या आईवडिलांकडून सुद्धा आज तिथं पंगत आहे. तर आज पंगतच्या निमित्ताने आज सकाळी आम्ही आजींनी व मी आधी मुक्ताबाईची ओटी भरली, साडी वगैरे दिली मुक्ताबाईला. आणि नंतर मग पुढे सर्व कार्यक्रम जो काही होतो ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूयात. सर्वात आधी आलो तर आम्ही आता मंदिरात. तर हे बघा मुक्ताबाई, किती छान अशी मूर्ती आहे मुक्ताबाईंची. तर आता आम्ही करतो ओटी भरण. हे बघा, छान अशी पिवळी केशरी कलरची साडी आणलेली आहे मुक्ताबाईला. पीस बांगड्या वगैरे असं आणलेलं आहे आम्ही मुक्ताबाईंसाठी. तर मुक्ताबाईंच्या मूर्तीच्या एका हातामध्ये बांगड्या सहज असे जातात, दुसऱ्या हातामध्ये जात नाहीत, तर म्हणून त्या स्प्रिंगमधून येतात, ज्या देवीला चढवल्या जातात त्या बांगड्या. हे बघा, हे तिथले पुजारी आहे ज्यांनी एका हातात बांगड्या घातल्या, त्या सहज अशा गेल्या. तर दुसऱ्या हातात बांगड्या आधीच होत्या, तर त्या मी काढल्या आणि मी त्या हातामध्ये त्या बांगड्या भरल्यासुद्धा. तर त्या स्प्रिंगच्या असल्या कारणामुळे त्याला टाईम लागतो. हे बघा, मी बांगड्या काढल्या आणि आता बांगड्या भरतसुद्धा आहे. खूप छान असं मंदिर आहे आमच्या गावामध्ये. दरवर्षी इथं हरिनाम सप्ताह चालतो 7 दिवस. रोज सकाळी भागवत, दुपारी भागवत, नंतर संध्याकाळी हरिपाठ वगैरे होतो, नंतर रात्री कीर्तन, असा 7 दिवस हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो इथे. हे बघा, नंतर आम्ही फोटो वगैरे काढले. हे आहेत माझ्या आजी, हे आहेत तिथले पुजारी. आणि तिथून आम्ही गेलो मग विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे गावातील.
ह्या आहेत सरू आजी, ज्यांनी घावट आहेत त्या, त्यांनी त्या मंदिराला जागा दिलेली आहे पूर्ण, म्हणून त्यांचीसुद्धा मूर्ती तिथं स्थापन केलेली आहे. हे बघा, आम्ही मंदिरात गेलो, दर्शन वगैरे घेतलं. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर थोडा वेळ तिथं बसलो. हे मंदिर खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे मला आठवतसुद्धा नाही, मी खूप लहान होती तेव्हापासून बघते असंच आहे तिथं. आणि म्हणजे पाऊस वगैरे जर आला तर ह्या मंदिरामध्ये आतमध्येच भागवत कीर्तन वगैरे आयोजित केलं जातं. खूप मोठं असं त्याचं अंगण आहे. शचीने बघा आजीसोबत मस्त मजा केली. तिला खूप आवडतं असं बाहेर फिरायला, देव दर्शनाला जायला. तिनं आजीला वगैरे नमस्कार वगैरे केला. थोडा वेळ आम्ही मंदिरात बसलो आणि नंतर मग फोटो वगैरे काढून घरी आलो. शिरा, वांग्याची भाजी, पोळी, भात अशी पंगत देणार होते. तर त्याची तयारी आधीच केली. संध्याकाळी सर्व ते साफसूफ वगैरे करून घेतलं. तर हा एक काल रात्रीचा व्हिडिओ आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा, सर्व सामान वगैरे आणून तयार आहे, कांदे वगैरे, तेल. हे बघा, जे जे आचारी आहेत त्यांनासुद्धा सर्व सामान दाखवून दिलं की काय कमी आहे का वगैरे म्हणून. तर त्यांनी काही सांगितलं, सर्व ते करणार होते. तर जे मसाला वगैरे होता ते भाजून त्यांना बारीक करून द्यायचा होता. तर ते सुद्धा आईने रात्रीच भाजून वगैरे घेतला आणि बारीक कूट करून घेतलं आणि सर्व सामान असं रेडी झालं. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज सर्व सामान गाडीमध्ये भरून नेणार आहे. तर हे बघा, सर्व सामान भरणं चालू आहे ऑटोमध्ये. हे बघा, शचीचे बाबासुद्धा आलेले आहेत कार्यक्रमासाठी. हे आता सर्व सामान भरून मंदिरामध्ये नेणार आहेत सर्व सामान. हे बघा, इकडे भागवताला सुरुवात झालेली आहे. हे बघा, माणसं बाया बसलेले आहेत भागवताला आणि इकडे घरी पण सामान वगैरे भरून झालेले आहेत. आता ऑटोने ते सामान इथं जिथं भागवत चालू आहे तिथं स्वयंपाकाची तयारी करणार होते. तर तिथं सर्व सामान आता ते नेणार आहेत. तर भरून झाले तर आता शचीचे बाबा ऑटोने ते तिथे नेऊन देणार आहेत. हे बघा, निघाली गाडी. हे बघा, जिथं कार्यक्रम आहे तिथं ऑटो पोहोचला. हे बघा, शची आणि परीसुद्धा तिथं पोहोचले.
हे बघा, गणेश मामा, आप्पाजी वगैरे सर्वांनी सुरुवात केली सामान काढायला. सर्व सामान, सिलेंडर वगैरे सहित सर्व जे सामान होतं ते तिथं काढलेलं आहे. एक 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 सर्व गोष्टी त्यांनी काढून ठेवल्या आणि तिथं त्या आचार्यांनी स्वयंपाकाला मग सुरुवात केली. तर हे बघा, ते पण छोट्या छोट्या क्लिप ज्या काही मला शूट करता आल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. हे बघा, वांगे कापून वगैरे झालेले आहेत. वांग्यांची भाजी चालू आहे करणी. वांगे धुवून वगैरे टाकत आहेत ते. असेच रोज रोज वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळ्या माणसांची इथून पंक्ता होत्यात. रोज सकाळ संध्याकाळ असे रोज म्हणजे एकदम असं वेगळंच वातावरण होतं. मग खूप मजासुद्धा येत होती. हे बघा, पोळ्यासुद्धा चालू आहेत करणं. आणि इकडे घरीसुद्धा आईची तयारी चालू होती की जे महाराज आहेत, जे भागवताचार्य आहे, ज्यांनी भागवत सांगितलं 7 दिवस, त्यांच्यासाठी ते घरी येणार होते जेवायला. त्यांचा उपवास होता, तर त्यांच्यासाठी घरी तयारी सुरू होती करणी. तर सर्व त्यांनी तयारी करून ठेवलेली होती घरी. ते भागवताचार्य येणार होते, त्यांची सर्व पूर्ण तयारी. बघा, पाट वगैरे रांगोळी वगैरे काढून सर्व रेडी होतं. त्यांच्यासाठी आलूचा शिरा बनवणार होते. तर हे बघा, आलू उकळून झालेले होते, त्यांची साल काढून हे करून पापड, कुरड्या, दही आणि साबुदाण्याची उसळ असं सर्व सामान रेडी होतं. हे बघा, शचीसुद्धा झोपलेली होती आधी, ते उठली, तिला असं वाटलं आपल्यासाठीच बनवलेलं आहे, तर ते सुद्धा तिथं पाटावर जाऊन जेवण करायला बसले. हे बघा, सर्वात आधी घरी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि महाराजांची वाट बघत होते. तिकडे भागवत संपलं आणि नंतर मग तिकडे पण बाया माणसांच्या पंक्ता बसल्या आणि इकडे घरी भागवताचार्य घरी आले. त्यांच्या आधी बघा पाय वगैरे धुवून काढले पप्पांनी आणि टॉवेलनं पुसून वगैरे काढले. आणि त्यांच्यासोबत एक किंवा दोन असं त्यांच्यासोबतचे सुद्धा येत असतात. तर हे बघा, त्यांच्यासोबतचे सुद्धा आले, त्यांचेसुद्धा पाय वगैरे धुवून काढले आणि त्यांची जेवणाची तयारी केली. तोपर्यंत त्यांना बाहेरच कोण चेअरवरती वगैरे ते बसले. हे बघा, इकडे जेवणाची तयारी केली. जेवणामध्ये उसळ, कुरडी पापड, साबुदाण्याचे कुरडी पापड होते, आलू चिप्स होते, दही, आंब्याच्या फोडी होत्या, छोटे छोटे काप केलेले होते आणि आलूचा शिरा, असं त्यांचं जेवण होतं. तर हे बघा, महाराज आणि त्यांच्यासोबतचे आले, बसले, तेव्हा काही फोटो वगैरे काढले आणि त्यांनी जेवायला सुरुवात केली. हे बघा, इकडे आमची शचीसुद्धा आंब्याच्या फोडी खात आहे.
मी त्यांना वाढण वगैरे केलं. आणि इकडे शचीचं जेवण चालू होतं आणि तिकडे महाराज लोकांचं जेवण चालू होतं. जेवण वगैरे सर्व संपल्यानंतर मग आता आम्ही नमस्कार वगैरे केला आणि पप्पांनी त्यांना ओवाळलं वगैरे आणि शाल श्रीफळ असं दिलं. नंतर मग आम्ही सर्वांनी, मी, आई, बाबा, काका, काकू, मोठे आई वगैरे सर्वांनी नमस्कार वगैरे केले महाराजांना आणि थोडं असं गप्पा वगैरे करून मग नंतर आणि महाराज घरी म्हणजे तिकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले आणि आम्हीसुद्धा सर्व तिकडे जेवण करायला गेलो. तर हा कार्यक्रम सर्व भाऊ मिळून, म्हणजे माझे वडील, मोठे बाबा आणि माझे 2 नंबरचे मोठे बाबा असे तिघं इथं राहतात गावामध्ये. ह्या तिघं भावां मिळून ही आजची पंगत दिलेली होती. तर असा हा कार्यक्रम छानरित्या असा व्यवस्थित आतापर्यंत पार पडला. हे बघा, आता गप्पा गोष्टी चालू आहेत. आणि हे माझे काका आहेत, ते बाहेर गेलेले होते फिरायला नेपाळला वगैरे. तर ते 2-3 दिवस झालेच आता घरी आले. तर आता घरी भेटीला आलेले आहेत मग आमच्या सर्वांच्या, आणि भागवताची पंगत होती म्हणून आलेत ते. तर भागवताची पंगतसुद्धा आणि भेटसुद्धा झाली सर्वांची. हे बघा, आता आम्ही गेलो तिकडे मंदिरामध्ये, तर माणसांची पंगत चालू होती. तर मग आम्ही बाया बाकी राहिलो होता, घरघरच्याच बाया बाकी होत्या. बाहेरच्या बायांची आधीच पंगत झालेली होती. म्हणजे भागवत होतंच की पिसरत पहिले बायांना बसवतात, कारण की खूप गर्दी होते नाहीतर नंतर. तर आधी बाया बसतात सर्व आणि नंतर मग माणसांची पंगत बसवली जाते. तर आम्ही गेलो तोपर्यंत सर्व बायांची पंगत होऊन गेलेली होती, माणसांचीच पंगत बाकी होती. तर माणसं बसलेले होते जेवायला, 1-2 माणसांचीसुद्धा पंगत होऊन गेलेली होती. तर मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे. हे बघा, माणसांच्या पंगता चालू होत्या आणि आम्ही मंदिरात थांबलेलो होतो. मग तोपर्यंत आम्ही मुक्ताबाईंचे दर्शन वगैरे घेतले आणि तिथं मंदिरातच थांबलो. नंतर मग माणसांच्या पंगता झाल्यानंतर आम्ही बायासुद्धा आणि जे आमच्या घरची माणसे मंडळी वगैरे राहिलेली होती जेवण करायची, ते आम्ही सर्व सोबतच मग जेवण करायला बसलो. आणि मग आमचे जोपर्यंत माणसांच्या पंगता चालू होत्या तोपर्यंत हे बघा आमची शची इकडे कशी मंदिरामध्ये झाडू मारू द्या, तर काही खेळणे खेळू द्या, काही पण उचलून ग्लास वगैरे सोबत कशासोबत पण खेळत होती, असं करत होती. तर हे बघा, मग आता आम्ही सर्वजण बसले आहेत, बाबा, पप्पा, मी, काकू, आई.
मम्मी मोठी आणि ह्या बघा माझे भाऊ गणेश आणि जे बाकीचे जे थोडेफार माणसं वगैरे राहिलेले होते ते सुद्धा आमच्यासोबत बसलेले आहेत. ही सर्वात शेवटची पंगत आहे. हे बघा आमचे जेवणं वगैरे झाले आणि स्वयंपाकसुद्धा असा पुरपूर झाला, जास्त उरलं पण नाही आणि जास्त म्हणजे असं नपूरसुद्धा आलेलं नाही कोणा गोष्टीची. असा आमचं तर जेवण वगैरे झालं आणि नंतर मग आम्ही तिथं भागवताच्या ठिकाणीच गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं. ते झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर आम्हाला घरी आल्यानंतर मग सर्वांनी पान सुपारी शोभ सुपारी असं खाल्लं. तर आम्हाला घरी यायलाच 2-3 वाजले डायरेक्टली. तसं आमचा हा कार्यक्रम झाला. हे बघा सर्वांचं शोभ सुपारी पानं खाणं चालू होतं आणि शचीनेसुद्धा थोडीशी सुपारी शोभ घेतली खायला आणि तिला बाबांची एवढी काळजी, तिच्या बाबांनासुद्धा द्यायला गेली. तिचे बाबा हे बघा इथं झोपलेले आहेत. बाबांना खा खा करत होते. मग सर्वांनी थोडाफार बसले, शोभ सुपारी खाणं झाल्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर मग आराम झाल्यानंतर आता रात्री तर संध्याकाळी समजा हरिपाठ वगैरे झाल्यानंतर रात्री दुसऱ्या माणसांची इथली पंगत होती आणि रात्री त्यानंतर मग रात्री होते कीर्तन. तर मग आम्ही त्यानंतर रात्री कीर्तनाला गेलो. कीर्तनामध्ये ज्यांच्याकडून सकाळ संध्याकाळ पंगत असतात त्यांच्याकडून जे कीर्तनाचार्य असतात त्यांना हार वगैरे श्रीफळ वगैरे देऊन पूजा केली जाते. तर आज माझे वडील आणि माझा भाऊ आहे मोठ्या बाबांचा मुलगा, या दोघांच्या हातून रात्री पूजा केली आणि नंतर दोघांनी मिळून केली. आणि नंतर एक जे दुसरे गावातले होते मामा, त्यांच्या घरची पंगत होती तर त्यांच्या हातून असे 3 जणांच्या हातून कीर्तनाचार्यांची पूजा झाली आणि अशा प्रकारे कीर्तन वगैरे सर्व आटोपले. तर कीर्तन वगैरे सर्व करून आम्ही रात्री 11 वाजता घरी आलो. 11 11:30 वाजले. तर मंडळी तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
वा, एकदा बाजोडबासाठी.